मणेराजुरी गटात नितीनभैया राजमाने यांचे पारडे जड. शिवसेना युवासेना उपजिल्हाप्रमुख व वर्चस्व युवा फाउंडेशनचे प्रदेशाध्यक्ष नितीन भैया राजमाने यांनी वयाच्या अवघ्या विसाव्या वर्ष समाजकार्य व राजकीय पक्षाचं काम सुरू केले. संघटना वाढीसाठी सातत्याने काम केले. अनेक रक्तदान शिबिरे, आरोग्य शिबिर आयोजित केली. अनेक रुग्णांना मोफत वैद्यकीय उपचार, ऑपरेशन करून दिली. दोन हजार एकोणीसच्या सांगली महापुरात स्वतः संघटनेच्या माध्यमातून दोन हजार लोकांना सुरक्षित स्थळी हलविले. वर्चस्व युवा फाउंडेशनचे माध्यमातून महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यामध्ये फाउंडेशनचे पदाधिकारी नियुक्ती करून सामाजिक कार्य चालू ठेवले आहे. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी बस सुरू करणे, कोरोनासारख्या काळात मिरज तालुक्यातील अनेक गावांत एक हजार मोफत वाफेचे मशीन वाटप केले. महिलासाठी मुंबई दर्शन केले. मंगळागौर स्पर्धा, नवी मुंबई येथे अनेक महिलांसाठी हळदीकुंकू मंगळागौर स्पर्धा आयोजित करण्यात आले. अनाथ मुलांना खाऊ वाटप असे अनेक सामाजिक कार्य करत आहेत. एकनाथ शिंदे साहेब यांचे कट्टर शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. शिवसेना पक्षाच्या माध्यमातून अनेक लोकांचे प्रश्न सोडवत आहेत. शिवसेना युवासेना पक्ष शाखा ओपनिंग केल्या आहेत. पक्षाच्या माध्यमातून नवीन पदाधिकारी नियुक्ती करून पक्ष संघटना वाढीसाठी काम सुरू आहे. येणाऱ्या जिल्हा परिषदसाठी एक तरुण चेहरा, एक सर्वसामान्य नेतृत्व म्हणून नितीन भैया राजमाने यांच्या माध्यमातून मणेराजुरी जिल्हा परिषद गटाला मिळेल, अशी जनमानसातून चर्चा होत आहे. सांगली जिल्हा संवादाचा सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.